नमस्कार, TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सचिव अल्ताफ शेख यांनी सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून अवैध धंद्याविरोधात केलेले आमरण उपोषण अनेकांच्या जिव्हारी लागले असून अवैध व्यवसायात हात गुंतले आता शेख यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत असले तरी पुन्हा अवैध व्यवसाय सुरू झाल्यास उपोषणाचा बसण्याचा निर्णयावर शेख ठाम. आमच्या प्रतिनिधींनी घेतलेली मुलाखत.
काही द- दोन दिवसापूर्वी आपण जे उपोषण केलं होतं त्या संदर्भामध्ये जी चर्चा चालू आहे का काहीतरी सेटलमेंट करून आपण हे उपोषण मागे घेतले, जी चर्चा आहे, नेमका काय प्रकार आहे हा?
माझं नाव अल्ताफ शेख. जी माझी नावाची जी चर्चा चालू आहे, आता मी उपोषण स्थगित केलेलं आहे सध्या. मला श्रीरामपूरचे पी आय देशमुख साहेब यांनी सगळ्या आमच्या ग्राम स ग्राम कार्यकर्ते समोर, बेलापूरचे न्यूज समोर त्यांनी मला एक आश्वासन दिलं आहे का बेलापूर अवैध धंदे चालू होणार नाही. चालू झालेस तर मी स्वतः त्यांना मी इशारा पण दिला आहे का मी स्वतः पण उपोषण करणार, मला चालू दिसल्यास. सध्या जी चर्चा चालू आहे का तुम्ही काही सेटलमेंट केली आहे, मी ही सगळी चुकीची बातमी आहे. सदर ही सगळी पोटदुखीचं कारण आहे. कारण की जी सध्या कोल्हार व उक्कलगाव ही घडलेली घटना बेलापुरात होऊ नये, तिची परिस्थिती उद्भवू नये, ह्यासाठी मी हे उपोषण केलेलं आहे. मी कोणत्या आमिषाला बळी पडलेलो नाही आणि पडणार पण नाही, कारण मला जनतेचा विश्वास आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, आया बहिणीचे माझ्यावर त्यांची सगळी भावना आहे आज. कारण की आज गावात कुणी बोलायला तयार नाही ह्या विषयावर. हे जे मुद्दा मी उचलला आहे हे सगळ्या गोरगरिबाचा आशीर्वाद आहे माझ्या मागं. मी त्या दृष्टिकोन हे पाऊल पुढं ठेवलेलं आहे. आणि तुमच्या चॅनलद्वारा मी एवढं तुम्हाला सांगू इच्छित आहे, अवैध धंदे जर चालू असले तर मी परत उपोषण करणार म्हणजे करणार. आणि ही जी बदनामी चालू आहे हे कोणाची पोटदुखी चालू आहे. मी कोणत्या आमिषाला बळी पडणार नाही. आणि जे माझे मागं बदनामी करत असेल तर रीतसर मी ते डिपार्टमेंटला सांगून त्याची शहानिशा चौकशी करून त्यांच्यावर पण योग्य कारवाई करावी, असं मी हे तुमच्या चॅनलद्वारा सांगतो.
श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथे गावठी दारूमुळे अनेक जण दगावल्याची चर्चा असून आपल्या गावात तसा प्रकार होऊ नये, एखादे कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये हाच उद्देश समोर ठेवून गावातील अवैध धंदे बंद करण्यासाठी अल्ताफ शेख यांनी उपोषण सुरू केले होते. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनीही अवैध व्यावसायिकांना तंबी दिली, त्यामुळे गावातील व्यवसाय बंद झाले. पोलीस निरीक्षक देशमुख यांनी दिलेल्या आश्वासनानंतर विनाशर्त शेख यांनी गावकऱ्यांसमक्ष उपोषण सोडले. मात्र उपोषण काळात अवैध धंदे बंद झाल्यामुळे काही दलालांना पोटदुखी झाली. अल्ताफ शेख यांच्या उपोषणाआडून काही जण आपल्या कुटील डाव साधण्याचा प्रयत्न करत होते, परंतु शेख यांनी कुणाच्याही दबावाला भीक न घालता, आमिषाला बळी न पडता गावहित समजून उपोषण सुरू ठेवले. त्यामुळे तडजोड बहादरांची मोठी गोची झाली आणि त्यांनी शेख यांना बदनाम करण्याचे षडयंत्र सुरू केले.
असे असले तरी अनेक गोरगरीब कुटुंबांचे आशीर्वाद शेख यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे अवैध धंद्याविरुद्ध सुरू असलेला लढा शेख यांनी असंच सुरू ठेवावा अशी मागणी बेलापुरातील महिलांनी केली आहे.
निर्मला यादव भिंगारदिवे.
आज या ठिकाणी अल्ताफ भाई यांनी जे उपोषण केलं त्या संदर्भात आपण काय म्हणाल?
चांगलं काम केलं त्यांनी, असं गोरगरिबाचा आशीर्वाद घेतला त्यांनी, म्हणजे नाही का गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त झाले या अशा नशामुळं. ही बंदच झाली पाहिजे भाऊ, हे नकोच नशा. स्वतः माझा मुलगा सुद्धा म्हणजे येड्यासारखा झालेला आहे.
खराब.
आज या ठिकाणी अल्ताफ भाई यांनी जे उपोषण केलं होतं अवैध व्यवसाय बंद व्हावे या संदर्भात आपलं काय मत आहे?
माझा मुलगा आहे ना, लय दारू पितो आणि त्याची बायको त्याला सोडून गेलेली, तीन मुलं आहेत त्याला.
काय झालं पाहिजे आता?
पण ते, ते मुलं मी सांभाळते त्याची, पण नुसते काम करतो आणि दारूत पैसे घालितो. चांगलं काम आलता बहिणी चांगलं काम केलं.
TIRANGA NEWS साठी देवीदास देसाई, बेलापूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.